मराठा आरक्षणासंदर्भात ओबीसी नेते हरिभाऊ राठोडांनी मनोज जरांगींची भेट घेतली आणि त्यांना नवा फॉर्म्युला दिला सदतीस टक्के आरक्षणापैकी सत्तावीस टक्के आरक्षण ओबीसींना आणि दहा टक्के आरक्षण मराठ्यांना देण्यात यावं असा फॉर्म्युला हरिभाऊ राठोडांनी दिला मात्र मनोज जरांगींना हा फॉर्म्युला अमान्य आहे असं केल्यानं दीड ते दोन कोटी मराठ्यांवर अन्याय होईल त्यांना अंगावर कोण घेणार असा सवाल जरांगींनी उपस्थित केला आपण ओबीसीला किती टक्के आरक्षण देतो तर सत्तावीस टक्के आरक्षण देतो मग सत्तावीस टक्के आरक्षण जर ओबीसीला दिलं तर जे दहा टक्के आहे ते जर आपण मराठांना दिलं तर कोणाला कोणाला धक्का लागत नाही सत्तावीस टक्के ओबीसीला राहील आणि दहा टक्के आपण मराठा आणि कुणबी आणि लेवा पाटील आणि पाटीदार यांना देऊ शकतो तो जर समितीनं दहा वर्षापूर्वी सांगितलंय चौतीस टक्के मराठा सतरा दोन्ही चौथी याच्यात पाच टक्के ते सहा टक्के आरक्षण कमी पडतय म्हणजे किमान दीड कोटी मराठा अंगावर घ्यायचा कोणी मी दुसरी गोष्ट तुमचा जर फॉर्म्युला ऐकला तर दुसरी गोष्ट त्यांच्यावर अन्य का सगळ्या मराठ्यांना का नको